माइंड स्पार्कच्या वतीने उत्तम गुणांनी सीए झालेल्या अकरा विद्यार्थ्यांचा आणि ऑल इंडिया रँकमध्ये असलेल्या नऊ विद्यार्थ्यांचा सत्कार महाकवी कालिदासमध्ये उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचा प्रारंभ गणेश आराधनेनं झाला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले असून आयोजकांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे योगेश कटारिया आणि बीबी चांडक यांनी मनोगत व्यक्त केले.
Uh, C A as a profession, when you come out, may it be job or practice, it doesn't matter. Nowadays, it's a day when you have to be jack of all trade and master of one. I'll repeat, you have to be a jack of trade and master of one. You have to be an expertise. Gone are the days that कि चलो C A pass हो गया, ऑफिस खोल लिया, हो गया करके. Or even for the jobs, there are specialization area. I, I, uh, request all the aspirant students that recognize your skill sets and then go into a specialization. Specialization can be anything and everything. I know a firm where uh, the income tax return of that C A firm is filed by some other chartered accountant, and that's true specialization. कि मेरा income tax return कोई और firm भर रहा है, that's a specialization.
तर येणाऱ्या सर्व परीक्षा ज्या ज्या तुमच्या मनात आहेत, जे जे प्रश्न तुमच्या मनात आहेत, त्या सर्व प्रश्नांचं उत्तर हे सकारात्मक राहू शकतं. कारण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती खरी परीक्षाच असते. तुमची असते, पालकांची असते आणि पालकांची जास्ती असते. कारण तुम्ही सी एच्या घरात त्यांच्या पालकांना बघितलं की सर्वात जास्ती टेन्शन त्यांना असतं की परीक्षा केव्हा क्लिअर करणार आहे. त्यामुळे पालकांचं टेन्शन जर कमी करायचं असेल तर तुम्ही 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 खूप स्मार्ट आहात, शार्प आहात. फक्त पॉझिटिव्ह राहून सतत अभ्यासाकडे लक्ष देऊन आणि येणाऱ्या टेक्नॉलॉजीला जर समजून घेतलं तर बाकी सर्व गोष्टी तुम्ही मयूरवरती सोडा. He will take care, his team will take care.
यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले.
तर तुम्हाला हवं तर करा.
यशस्वी विद्यार्थ्यांपैकी रौनक जैन व नीरव मजेठिया यांनी मनोगत व्यक्त केले.
Where we go, we go tired, बोलते ना, थक गया, अभी नहीं हो सकता, mentally I am, what we can say, थक गया, I am mentally tired, bore हो रहा है. So after initial stages of two three months, these things happens, and there it comes the important moment where our efforts goes down, अपना एफर्ट्स कम होना चालू हो जाता है धीरे धीरे, and that is the part where we misses something which is very important in our life, that is our goal, right? Everyone become wants to achieve something in their life. Everyone wants, wants to achieve rank or something good in I P C C, and that is the part which
Hi, I am Nirav Majithia. I have secured thirty-third rank in C A Intermediate two thousand nineteen. I have done my classes in the Mindspark Academy, which is located in Nashik. The, the faculties here at M S A are very, uh, helpful, caring. They are possessive for students. They are there to motivate, motivate us, uh, to all the students whenever we are in need. Um, the it was a very really fun-loving and exciting journey for me throughout the year. The, uh, be it practical subjects or uh, theory subjects, they were all taught in a very good manner. So, uh, student can, um, uh, stu-, the, so the student would never be bored with any of the subjects. And I would I like to thank the M S A team for all the support and, uh, they did for me.
Mind spark अकॅडमीमधून अकरावी मधून सीए पर्यंतच्या तीन रँकमध्ये झालेल्या परीक्षांमध्ये तीनही रँकमध्ये माइंड स्पार्कचे विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तसेच ऑल इंडिया रँकमध्ये भारतातील पन्नास विद्यार्थ्यांमध्ये माइंड स्पार्कचे तीन विद्यार्थी झळकले असल्याची माहिती संचालक मयूर संघवी यांनी दिली.
अ, माझी अकॅडमी आहे माइंड स्पार्क अकॅडमी नावाने. आम्ही eleventh commerce to C A final पूर्ण कोचिंग प्रोव्हाइड करतो. अकरावीपासून सी ए फायनलचे तीन सी एचे तीन लेवल्स, फाउंडेशन, इंटरमिजिएट आणि सी ए फायनल. यावर्षी आता जे रिझल्ट लागले दोन हजार एकोणावीसमध्ये, त्याच्यात C A foundation, C A intermediate आणि सी ए फायनल तिघं एक्झाम्समध्ये नाशिकमध्ये पहिला क्रमांक आमच्या विद्यार्थ्यांनी पटकावला आहे. आणि सी ए इंटरमिजिएट परीक्षेत पूर्ण भारतात पन्नास लोकांची मेरिट लिस्ट काढली जाते, त्याच्यात तीन स्टुडंट्स आमचे नाशिकमधनं आमच्या क्लासमधनं होते. अं, पूर्ण भारतात एकोणतीसावा मकरंद जैन, तेहतीसावा नीरव मजेठिया आणि चौतीसावा साहिल समनानी.
म्हणजे पूर्ण भारतात त्यांनी नाशिकचं नाव रोशन केलं आहे. आणि दरवर्षी हा आता मागच्या सहा एक्झाम्सपासून आपल्या क्लासमधनं ऑल इंडिया रँक आले कंटिन्युअसली. हा रेकॉर्ड आहे नाशिकमध्ये, असं कधीच झालं नव्हतं. आणि याआधीसुद्धा पूर्ण इंडियामध्ये सेकंड रँक रौनक जैन आणि पूर्ण भारतात पाचवा रँक कुशल लोढा यांनी मिळवला होता. आपल्या क्लासचे स्टुडंट्स आहेत ते. सो आज आमचा एक कार्यक्रम ठेवला होता, त्याच्यात सगळ्यांचं फेलिसिटेशन प्रोग्राम होतं. त्यांनी त्यांचे व्ह्यूज शेअर केले की त्यांनी अभ्यासाची तयारी कशी केली, त्यांना कसे मार्गदर्शन क्लासेसच्या फॅकल्टीनी दिले. आणि यापुढे आता जे बाकीचे स्टुडंट्स आहेत त्यांना माझा हाच मेसेज आहे की तुम्ही याच्याहूनही चांगलं रिझल्ट्स म्हणजे द्याल जर तुम्ही मेहनत केली तर. हार्डवर्कला शॉर्टकट नाही आहे, ऑलवेज कीप वर्किंग हार्ड आणि results will follow. So whenever you need any guidance commerce related, तर तुम्ही कधी पण येऊ शकतात भेटायला.
या कार्यक्रमास माइंड स्पार्कचे संचालक मयूर संघवी, शुभम संघवी, भूषण गोसर, प्रसार मालपानी, गातीब मिर्झा, केतक जोटेगावकर, कविता पाठक, काजल भंडारी, चंदने यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे आयोजन केले. NCN न्यूज साठी देवीदास पाटील, नाशिक.